ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही ट्रिपसाठी निघालो आहे शेगावला आणि बघा आमची मित्रमंडळी आणि आमची व्हॅन. तर चला निघूया.
इधर जाने का पत्ता बोल, पत्ता बोल.
हा काही करणार नाही तरच करतो तो. वेळा झाला, वेळा झाला तो. मग.
आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके.
मजा नहीं आ रहा है।
तर बघा अशा प्रकारे खूप एन्जॉय चालू आहे आमचा मस्तपैकी. आणि हे पूर्ण बघा मागे सोपान भाऊ, परत आमचे दोन नवीन मेंबर आहे मागे, आणि आमचे परमेश्वर भाऊ, हे सूरज भाऊ आणि हे आपले दिलीप एकांतात एकदम गुमसुम बसलेले. आणि त्याप्रमाणे आमचे सागरभाई डॉन हे बघा पुढे,
अबे साले
आणि आमचे ड्रायव्हर, हा स्वयंपाक ड्रायव्हर, ते दोघे कामं अटेंड करतात ते. तर अशा पद्धतीने आमचा सुखाचा प्रवास चाललेला आहे. आणि चला भेटूया आता पुढे नांदुऱ्याला.
रस्त्याने मोठ्या प्रमाणात ट्रकचा ॲक्सिडेंट झालेला दिसला.
तर बघा शेगाव नगरीला जाता जाता मध्ये एक नांदुरा मध्ये नांदुरा हे गाव लागते. तर बघा येथे 105 फुटाची मूर्ती. तर बघा हनुमानरायांची एवढी मोठी मूर्ती. तर बघा आपण जवळून बघूया त्या मूर्तीला आता.
अच्छा विलय कोणता गेला आपण तिथे जाणार?
तर आपण आता गाडीच्या खाली उतरू आणि मस्तपैकी मूर्तीचे दर्शन घेऊया.
पुढे जायला तेवढे नाही.
एवढे जोय काऊन आणले गड्या आपण आणि शिट.
छोट्या मोठ्यासाठी या ना 10,000 रुपयाला येतात, राम मंदिरामध्ये व्हायला जातो हनुमान मूर्तीच्या वेळेला.
तर बघा अशा पद्धतीने 105 फुटाची मूर्ती आहे. बघा व्ह्यू खूपच छान येतोय. आणि बघा येथील आजूबाजूचं लोकेशन. हो चला चला. तर बघा खूपच छान आहे बघण्यासारखं, एकदा येऊन अवश्य भेट द्या इथे आणि हनुमानरायांचे दर्शन घ्या. तर चला वरती जाऊन दर्शन करूया आता.
या तुम्ही थांबतो.
तर बघा जवळून व्ह्यू किती छान येतो. तर बघा हे आमचे सोपान भाऊ
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
आणि हे बघा आमचे मित्रपरिवार. तर वरती पण बघण्यासारखं आहे, तर आपण वरती जाऊन बघूया जरा. तर बघा हे सिंहाच्या जबड्यामध्ये जाऊन बसले. तर बघा हे आमचे पंढरी भाऊ चष्मा लावून सिंहाच्या जबड्यात बसले. <laughs> जबड्यातून आपण आतमध्ये जाऊया आता. ना आतमध्ये खूप काही बघण्यासारखं आहे. तर बघा इथे खूपच छान व्ह्यू आहे मस्तपैकी.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
तर बघा मंडळी आता उसाच्या रसावर चालली आहे, उसाचा रस घ्यायला. हो मामा, अरे मी काय म्हणतोय, अरे एवढ्या थंडीचा कुठे उसाचा रस पिऊ राहिले? <laughs>
ब्लॉक काही थांबून राहिला आला.
पाणी बी आमच्या हाताने घेणार का? आमच्या हाताने घेणार का हो? आमच्या हाताने घेणार.
तर बघा इथे मटका पाणीपुरीचा आस्वाद घेतला आहे मी, एक नंबर.
नळ लावलेले आहेत.
डायरेक्ट नळ लावले.
क्या बात है हो.
तर बघा नांदुरा मारुतीला आल्यानंतर इथे 7 स्टार पाणीपुरी येथे आस्वाद घ्या एकदा.
एक प्लेट घ्या दोघ जण.
तीन तीन मध्ये
अरे तू जा रे.
तेवढी प्लेट.
मला आवडत नाही जास्त.
तुझा अरे बाबा तुझा. कौन है ये लोग?
तर बघा शेगाव नगरीमध्ये आम्ही पोहोचलोय आणि हे बघा शेगाव नगरीमधील भव्य असं गाड्यांचं पार्क. तर बघा ही पार्किंग जगामध्ये एवढी पार्किंग कुठेच नाहीये. तर बघा अक्षरशः फ्रीमध्ये सेवा देतात इथे. तर बघा आपण पार्किंग आता आतमध्ये बघूया किती छान आहे. तर
तुला पडीन टाक काय जागा आहे.
किती गाड्या आहे रे जबरदस्त. बघा डिस्प्ले सुद्धा आहे. तर पार्किंगच्याच बाजूला ट्रेन पटरी आहे. तर बघा ट्रेन इथून जात असतात डेली. तर नमस्कार मित्रांनो, विदर्भाची आणबान शान म्हणजेच शेगाव नगरी. तर आम्ही शेगाव नगरीमध्ये आलोय आणि बाबांचा दरबार बघून घ्या. आणि इथे स्वच्छता वगैरे इतक्या छान प्रकारे आहे की अक्षरशः पूर्ण दुनियामध्ये सुद्धा नाही असं स्वच्छता. तर अशा प्रकारे आम्ही आज शेगाव नगरीचा आनंद घेण्यासाठी आलोय, आमचा मित्रपरिवार. आणि चला आता बाबांचं दर्शन घेऊया.
तर बघा ठिकठिकाणी अशी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हे बघा बसण्यासाठी, भक्तांना बसण्यासाठी जागा. आणि बघा भव्य असं दरबार हे.
मंदिरकडे जाण्याचा मार्ग. तर आपण मंदिराकडे आता जाऊया. तर महाराजांच्या दरबारामध्ये ठिकठिकाणी अशी स्वच्छता चालू होती. तर बघा येथील स्थानिक लोक भक्तांना टिळा लावल्याशिवाय भक्तांना आतमध्ये जाऊ देत नाही. खूप चांगला प्रकार आहे. व अशा प्रकारे आम्हा सर्वांना टिळे लावून आम्ही आतमध्ये निघालो.
हे दिसतंय रे सगळं. मग काय काय करू राहिले रे? किती चेक करून दे पुढचा त्यांना तो टायमिंग दे रे.
तर बघा बाबांचं मेन दरबार हे. तर इथं आम्ही पोहोचलोय आता आणि श्रींच्या दर्शनाकडे आपण जाऊया आता. बाबांचं दर्शन घेऊया, गजानन महाराजांचं. तर बघा मेन प्रवेशद्वार आहे, मेन प्रवेशद्वार हे आहे. तर बघा प्रोटेक्शन, पोलीस प्रोटेक्शन पण आहे इथे.
तर ठिकठिकाणी मंदिराच्या सुरक्षा विभागाचे लोक आहेत. तर आतमध्ये गेल्यावर प्रत्येक भक्तांची बॅग ही स्कॅन केली जाते.
अरे काय बबलू, हे प्रभू, हे प्रभू.
तर बघा, अक्षरशः पूर्ण भारतामध्ये सुद्धा अशी सेवा नाही आहे. तर बघा, फ्रीमध्ये एवढी सेवा. गजानन महाराज की जय. जय गजानन माऊली.
तर अशा पद्धतीने दर्शन हे खूपच छान झाले माऊलींचे. तर तुम्ही पण दर्शन करून घ्या. तर अशा पद्धतीने दर्शन करून बाहेर निघालो असता आवारामध्ये भक्तांची गर्दी मावत नव्हती.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो साला.
तर बघा, अशा प्रकारे आमचं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता बाहेर निघतोय मस्तपैकी. तर चला, जय गजानन माऊली. तर प्रसाद आणि घरच्यांसाठी काही खरेदी करण्यासाठी बघा इथे भक्तांची गर्दी.
तर बघा दर्शन वगैरे झालं आणि बाहेर आलो तर इकडे सिनेमा हॉल दिसला, तर म्हटलं चला पुष्पा 2 बघून घेऊया. तर बघा हे आमचे मित्रमंडळी तिकीट काढत आहे पुढे. अरे भाऊ नमस्कार. त्याचप्रमाणे सहकारी मित्रमंडळी भेटले मला अचानक, त्यांची व्यवस्थित भेट झाली मस्तपैकी.
तर 6 ते 9 शो बंद असल्यामुळे मूव्हीजवाल्यांनी सांगितलं तुम्ही ॲडव्हान्समध्ये तिकीट वगैरे फाडून ठेवा आणि 9 ते 12च्या शोला या बोलले. तर फायनली तिकीट वगैरे फाडून आम्ही विसाव्याकडे रवाना झालो. विसावा येथे पोहोचल्यानंतर कॅन्टीन ही 7 वाजता चालू होणार होती, मग तोपर्यंत आम्ही थोडा वेट केला तिथे.
तर इथे खूप मस्त मोठ्या प्रमाणामध्ये सोयीसुविधा आहे. तर फॅमिलीसाठी वेगळे आणि बॅचलरसाठी वेगवेगळ्या सोयीसुविधा इथं, आणि जेवणाची उत्तम प्रकारे सोय इथे. <clears throat> 50 रुपयामध्ये फुल जेवण आहे, कारण मंदिरावर जेवण हे बंद झालेलं होतं, 5 वाजता बंद होऊन जातं. तर त्याच्यानंतर इकडे यायचं आणि मस्तपैकी इकडे जेवण करायचं. तर बघा बाकीची मंडळी इकडे बसली आमची, हे बघा. तर आता आम्ही जेवणासाठी जाऊया आतमध्ये. जेवण 7 वाजेपासून चालू होतं, तर आता 6:45 झालेले आहे.
तर कुपन काढलेले आहेत, आता आपण कॅन्टीनमध्ये जाऊया. तर बघा कॅन्टीनमध्ये अक्षरशः 3 प्रकारच्या भाज्या, शिरा वगैरे अशा प्रकारे मस्त जेवण, आणि जेवण हे खूपच टेस्टी आहे.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है।
तर बघा इथे दररोज हजारो भक्त जेवण करत असतात. तर भव्य अशी ही कॅन्टीन. आणि आमचे जेवण होऊन आम्ही आता बाहेर निघालो.
तुला बी घेणार बबलू. थांबव, मी घेतला की चला.
अरे सुधरो रे, अभी तो सुधर जाओ.
घातक.
पुष्पा झुकेगा नहीं साला. तर बघा आम्ही रात्रीच्या 9 ते 12च्या शोला आलोय. पुष्पा 9 ते 12चा शो आहे रात्री. तर बघा ही आमची मंडळी इथे बसली आहे. पुष्पा झुकेगा नहीं साला. काका झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला.
आपल्याला आगडी लागली घेऊन बोल बोल बोल. हे लोक आज आधी हुशारा मारता काम काय करता माझा आणि थंडी बाय करता रे. अरे बा घेतलं तुम्ही कोण बघा.
काय करता आता पब्लिक ते काम लागला आता. फोन करा ते काम लागलं. सगळ्यात बोगस टाकी. हे शिटा असं होतं पहिले उठलं की हे असं उठत जाय, हे असं चिटकत जाय तुझा पडला.
है मतलब पक्का इंडियन.
पुष्पा झुक गया.
A few moments later.
अरे सुधरो रे, अभी तो सुधर जाओ.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ये गडबड है बाबा.
चुप कर बे कुत्ते.
तुझा रे बाबा तुझा.
माँ खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी अम्मा बहन.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
तर छानपैकी रूम वगैरे मिळाली आणि रात्रभर खूप मस्त आराम केला. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही बाजूच निंबाची काडी तोडून मस्तपैकी ब्रश करून घेतला, कारण बाकीच्या मित्रांना खूपच थंडी वाजत होती.
तर आम्ही आता इकडे विसाव्यावर आलो होतो झोपायला आणि मस्त झोप वगैरे झाली आमची. आता आम्ही कॅन्टीनला जातो, मस्त चहा पाणी घेतो.
तर कुपनच्या लाईनिंगमध्ये भक्तांची खूपच मोठी लाईन लागली होती.
तर लाईनीमध्ये नंबर आल्यानंतर कुपन फाडून घेतले व कॅन्टीनमध्ये नाश्त्यासाठी निघालो. तर बघा, सकाळी सकाळी सुद्धा हजारो भक्त हे नाश्ता करत होते महाराजांच्या दरबारामध्ये. तर बघा, नाश्ता हा खूपच टेस्टी होता.
तर आमची चहा पाणी व नाश्ता झालेला आहे व आता आम्ही कॅन्टीनच्या बाहेर आलो आहे. तर नाश्ता वगैरे हा एकदम उत्तम प्रकारे होता आणि चहा दूध तर इतकं जबरदस्त होतं की काय सांगू तुम्हाला. आणि हे बघा, आमची मित्रपरिवार हे उन्हाचा मजा घेताना. तर चला भेटूया आपण आता पुढे. तर आम्ही आता स्वामीनारायण लक्ष्मी मंदिराकडे निघालो आहे, कारण तेथील 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन एकाच वेळेस होतं.
मी तरी गेल्यावर लावतो ना मग. तिकडे कोथळीला गेल्यावर. आता जाईन मी थोड्या टायमानं इथून. हा, मग तरी गेल्यावर लावतो ना.
तर चला मी तुम्हाला मंदिर दाखवेल आता.
हा.
तर बघा, श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये फायनली आम्ही पोचलो आहे आणि गजानन महाराजांच्या मंदिरापासून अवघ्या 5 किलोमीटर हे अमरावती हायवेने हे मंदिर आहे. तर इथे एकाच वेळेला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन होतं. तर इथे येऊन एकदा नक्की भेट द्या. तर आपण आता दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन.
वेदांत संवेद्या सत्यानंद स्वरूपी.
तर बघा अशा पद्धतीने आपलं 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन झालेलं आहे मस्त प्रमाणामध्ये. तर महालक्ष्मी मंदिराच्या बॅक साईडला इथे लहान मुलांना खेळण्यासाठी प्ले सेंटर म्हणजे खेळण्याची जागा आहे, सरकुंड्या वगैरे. तर इथे लहान मुलं खूप एन्जॉय करू शकतात.
तर महालक्ष्मी मंदिरावरून आम्ही आता परतलोय.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे शेगावचं दर्शन व्यवस्थित होऊन आम्ही आता घरी परतलोय. तर बघा ही आमची फॅमिली म्हणजेच आमचा मित्रपरिवार
नमस्कार. आमच्या जीप नंबर.
आणि हे आमचे बघा ड्रायव्हर बंधू बंडरी भाऊ. नमस्कार भाऊ बंडरी भाऊ. तर आता आम्ही घरी परत निघालोय. आणि बघा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, बाय बाय.